एका बाजूला मनुची व्यवस्था अत्याचारी व्यवस्था आपण म्हणतो, अधिकार हिसकावून घेणारी व्यवस्था आपण मानतो, न्याय न देणारी व्यवस्था आपण मानतो, समता प्रस्थापित होत नाही असं आपण त्या ठिकाणी मानतो, व्यक्ती स्वातंत्र्य नाकारणारी अशी आपण संस्था त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून आपण असणारं संविधान, या संविधानातून निर्माण केलेली व्यवस्था ही आपण पुरस्कार करतोय अशी असणारी परिस्थिती आहे. समाजामधलं एकोपा पाहिजे की समाजातला विभक्तपणा पाहिजे हा त्याच्यातला महत्वाचा आहे. विषमता पाहिजे असेल, गुलामी पाहिजे असेल तर मग विभक्तपणा हा त्यातला आधार असतो हे आपण लक्षात घेतो. कारण का विभक्तपणा आला की आपण एकमेकांबद्दल द्वेष करायला सुरुवात करतो, एकमेकांना असं डॉमिनेट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो आणि काही वेळेला मत्सर त्या ठिकाणी करायला बघतो अशी असणारी परिस्थिती. ही जी क्रांती आपण सुरुवात केली ती मानवतेची क्रांती सुरुवात केली, तेव्हा इथल्या मानवाला एकत्र करणं ही असणारं आपलं कार्य आहे. आणि म्हणून आपण असताना मानतो की आम्ही असणारा समूहाला एकत्र करण्याच्या मार्गावरती लागलेलो आहे. हा लढा विभक्त विरुद्ध एकता आणण्याचा भाग त्याच्यातला आहे.